हा मागचा भाग आहे का नाही, याचा नीचे होता तो अत्यंत दयनीय आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जात नाही, साप वगैरे चुकाट असतात.
हां, हेच सॅटेलाईटवर आम्ही पाहिलं होतं, पण तेच माहीत नव्हतं की इकडं कधी पाहायला भेटेल की नाही काही.
तो हा हा शूटिंगसाठी घेतला जातो. तुम्ही आता बघितलं का नाही?
हां,
कारण त्याचं फोटोग्राफी सुंदर येते ना.
हो. वाडा पाहायला भेटेल अशी खात्री नव्हती, त्यामुळे फक्त फोटो काढून जराशी चौकशी करावी अशा हिशोबाने आलो होतो. आणि आल्यानंतर वाडा पाहायला मिळाला. आतमध्ये जाऊन वाडा सध्या बंदच आहे आणि या वाड्याच्या आता पटांगणात आहे पुढं. तर वाड्याचा समोरचा भाग असून ह्या इथून आपल्याला अजिंक्यतारा किल्ला समोर दिसतो, हा या बाजूला, आणि खाली हा राजवाडा. आशिया खंडात ज्याच्या लाकूड कामाचा स्ट्रक्चरचा ज्याचा नंबर लागतो तो हा वाडा.
छत्रपती प्रतापसिंहांची सातारा राज्यावर प्रतिष्ठापना करून ग्रँट डफ हा पॉलिटिकल एजंट म्हणून काम पाहू लागला. साताऱ्यात पवई नाक्याजवळ हा बंगला बांधून तो राहू लागला. त्याचा हा बंगला आपण मागच्या व्हिडिओत पाहिला. सातारा संस्थांच्या कारभारात या ग्रँट डफचा फार मोठा वाटा आहे. साताऱ्याचा हा छोटा राजा किती छान माणूस आहे म्हणून सांगू, हे उद्गार आहेत मुंबईच्या गव्हर्नर पदावर बसलेल्या माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन याचे. छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी 1824 साली साताऱ्यात हा अप्रतिम राजवाडा बांधला. सातारा शहराच्या मध्यभागी एकास एक लागून असे तीन राजवाडे अतिशय दिमाखाने उभे आहेत. त्यांपैकी पहिला राजवाडा हा छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी बांधला. या वास्तूचे वैभव बाहेरून सहज लक्षात येत नाही, पण या वाड्याचा महाकाय दरवाजा हत्ती जाईल एवढा असून सध्या तो बंद करण्यात येतो. त्याच्याजवळ असलेल्या लहानशा दरवाजातून वाड्यात आपल्याला प्रवेश करता येतो आणि घोटीव पाषाणाच्या जोत्यावर उभी असलेली वाड्याची मुख्य वास्तू नजरेत भरते. हा वाडा 13 खणी दुमजली आहे. हा वाडा पाहण्यासाठी या वाड्याच्या उजव्या बाजूला बाहेरून मार्ग असलेल्या प्रतापसिंह हायस्कूलला जावं. हे हायस्कूल राजवाडा ST स्टँडच्या मागच्या बाजूला आहे.
हा वाडा पाहण्यासाठी इथल्या प्राचार्यांकडे विनंती केली आणि त्यांनी काहीशी विचारपूस केल्यावर तिथले प्राचार्यच सोबत राजवाडा दाखवण्यासाठी स्वतः आले. ही वास्तू आता लॉकडाऊनपासून बंद आहे. वाड्याच्या एका चौकात सातारा नगरपालिकेची शाळा भरते, उर्वरित वाडा मात्र बंद आहे. वाड्याकडे जाताना प्राचार्य त्या वाड्याबाबत माहिती सांगत होते. हा वाडा लॉकडाऊनपूर्वी मी दोनदा पाहिला, पण तेव्हा इथं फोटो आणि व्हिडिओ मला काढता आल्या नाही. विस्तीर्ण सोफा, त्याचे खांब, तुळ्या, तख्तपोशी पाहून हे लाकूडकाम करण्यासाठी किती सुतारांचा हात लागला असेल हा प्रश्न पडतो. भव्य दिवाणखाना पाहून मनासमोर प्रतापसिंह महाराजांचा दरबार उभा राहतो. 18 कमानी सुरेख कातीव महिरीपींसह रेखीव सुरूच्या खांबावर डौलदारपणे आपले कोरीव स्वरूप डोळ्यात भरवतात. या राजवाड्यातील दालनात आजही अतिशय बारीक नक्षीकाम पाहायला मिळतं. वाड्यातील चित्रे, भित्तिस्तंभ, खिडक्या आणि चौकटी यांची स्थाने पाहून चितारली आहेत. राजमहालातील उंची गालिच्यावर काढलेल्या चित्रासारखी, पैठणीवर विणलेल्या नाजूक नक्षीकामासारखी भासावीत अशी नक्षी हे या वाड्याचे उच्च कोटीचे वैभव आहे असे म्हणल्यास अतिशयोक्ती होणार नाही. या वाड्यास 5.5 लाख रुपये खर्च त्यावेळेस आला. हा वाडा म्हणजे आशियातील सर्वात मोठे लाकूडकाम असलेली वास्तू मानले जाते. वाड्याच्या समोर नेहरू उद्यान होते, ते नंतर काढण्यात आले व तेथे आता एका सर्कलमध्ये छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा बसलेल्या अवस्थेतील पुतळा उभा करण्यात आला आहे. ज्या राजाने हा भव्य दिव्य राजवाडा बांधला, ज्याने येथे उत्तम राज्यकारभार केला, ज्याने ब्रिटिश सत्तेविरुद्ध येथे संघर्ष केला, येथून ज्याला ब्रिटिशांनी बाहेर काढले त्या छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या कर्तृत्वाचा आढावा इथं घेणं उचित ठरेल. दुसऱ्या बाजीरावास पेशवाईची वस्त्रे वाई इथं पाठवण्यात आली तेव्हा प्रतापसिंह केवळ 16 वर्षांचे होते. त्यांच्या मातोश्री त्यावेळी कारभार पाहत होत्या. सुरुवातीस बाजीराव प्रतापसिंहाशी व्यवस्थित संबंध ठेवून होता. पुढे त्यांच्यात तेढ निर्माण झाली. एल्फिन्स्टन या इंग्रज अधिकाऱ्याने बाजीरावाचा पाठलाग सुरू केला. हे प्रतापसिंह महाराजांच्या परस्पर चालू होते. फेब्रुवारी 1818मध्ये जाहीरनामा करून बाजीरावची सर्व संपत्ती संपुष्टात आणली. सातारचा किल्ला हा इंग्रजांच्या ताब्यात गेला. इंग्रजांनी 1818मध्ये प्रतापसिंहांचे साताऱ्यात सिंहासनारोहण केले. त्यांचे धारण केलेले शाहू हे नाव काढून त्यांना प्रतापसिंह हे नाव चालू ठेवले. विठ्ठलपंत फडणीस तर बाळाजीपंत नातू यास कॅप्टन ग्रँट डफच्या हाताखाली मदतनीस म्हणून नेमले.
प्रतापसिंह हे इंग्रजांच्या सोनेरी पिंजऱ्यात अडकले. ग्रँट डफ व प्रतापसिंह यांची मैत्री झाली व पुढे ग्रँट डफ हा साताऱ्यातच काही वर्ष राहिला व मायदेशी परतला.
सगळाच भाग आधी वापरत होता का?
होता का?
म्हणजे 20 पर्यंत.
20 पर्यंत वापरत होतो. 21 पर्यंत.
म्हणजे आम्ही जेव्हा आलो तेव्हा पूर्ण नाही आम्ही पाहिला.
नाही, इथे बरेचसे पिक्चरचं शूटिंग होतं. 5 पिक्चरचं शूटिंग झालं आतापर्यंत. विष्णुमाळा तांबे, लेक असावी अशीच, चौरंगी, महात्मा फुल्यांचा.
1819 साली कंपनी सरकार आणि प्रतापसिंह यांच्यात तह झाला. यानुसार पश्चिमेत सह्याद्री घाट, उत्तरेस नीरा नदी, पूर्वेस निजामाची हद्द आणि दक्षिणेस वारणा कृष्णा नद्या अशा या संस्थानाच्या चतुर्सीमा ठरल्या. या तहानुसार 14 पेट्यांचे राज्यक्षेत्र सातारा जिल्ह्यात अंतर्भूत केले. या तहाखाली राजावर अनेक नियम व बंधने लादली गेली. एका काळी 10 लाख चौरस किलोमीटरहून अधिक राज्यक्षेत्र असलेल्या प्रबळ मराठा साम्राज्याचे रूपांतर 10 एप्रिल 1818 नंतर संकोच पाहून केवळ 14 पेट्यांचे दुर्बल असा सातारा ब्रिटिश अंकित संस्थानात झाले. पॉलिटिकल एजंट ग्रँटने 1822 पर्यंत सातारा संस्थानाचा कारभार उत्तम केला. उत्तम प्रशासकाबरोबर राजे प्रतापसिंह यांच्या शिक्षकाची भूमिका त्याने उत्तम पार पाडली. 1822 साली राज्याचा कारभार दरबार भरवून राजाच्या हवाली करण्यात आला. ग्रँट डफनंतर 3 इंग्रज अधिकाऱ्यांनी सातारा राज्याचे रेसिडेंट म्हणून काम पाहिले. 1835 पर्यंत इंग्रज रेसिडेंटच्या देखरेखीखाली प्रतापसिंहांचा कारभार सुरळीत चालला होता. परंतु अचानक कंपनी सरकारकडून साताऱ्याच्या राजेपदावरून प्रतापसिंहांना पदच्युत करण्याचे फरमान राजांना मिळाले. प्रतापसिंहांवर कंपनी सरकारने प्रामुख्याने 3 आरोप केले. पहिला, कंपनी सरकारातील स्थानिक लष्करी अधिकाऱ्यांना फितवणे. दुसरा, पोर्तुगीजांशी संगनमत करून युरोपात सैन्य उभारून ब्रिटिशांना भारताबाहेर हाकलून लावण्याचा कट करणे. आणि तिसरा, नागपूरचे माजी राजे अप्पासाहेब यांच्याबरोबर मैत्री करून कंपनी सरकारविरुद्ध कारस्थान करणे. याशिवाय प्रतापसिंहांचा कंपनी सरकारशी वाद होता त्यांच्या जहागीरदारांवरील नियंत्रणाबाबत. 1818मध्ये सय्यद मीर अफजल अली याला राजांनी लंडनला आपली बाजू मांडण्यासाठी पाठवले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. आपली बाजू मांडण्यासाठी प्रतापसिंहांना व त्यांच्या वकिलांनाही हजर राहू देण्यात आले नाही. कंपनी सरकारने सातारचे राज्य काहीतरी बनाव करून खालसा करायचे याचा चंगच बांधला. प्रतापसिंहांना पदच्युत करून त्यांच्या भावास म्हणजे अप्पासाहेबास गादीवर बसवले. पदच्युत झालेल्या प्रतापसिंह महाराजांनी काशीस जाऊन आपल्यावरील झालेल्या अन्यायाची दाद मागण्यासाठी 1840 साली रंगो बापूजी गुप्ते यांस देखील वकील म्हणून लंडनला पाठवले. स्वामी निष्ठेपायी स्वतःचे पदरचे हजारो रुपये खर्च करून 14 वर्ष हा माणूस राजांसाठी झगडला, पण त्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले.
आशिया खंडामध्ये ज्याचा लाकडी कामामध्ये नंबर लागतो तो हा ऐतिहासिक राजवाडा. छत्रपतींचा राजवाडा म्हणजे एक विशेष आपल्याला वाटतं त्याबद्दल. तर हा असाच राजवाडा आहे, अजिंक्यतारा किल्ला आणि या किल्ल्याच्या खालचा हा राजवाडा. प्रतापसिंह भोसले यांचा इतिहास वाचल्यानंतर हा राजवाडा नक्की बघूशी वाटतो, त्यामुळे तुम्ही नक्की हा राजवाडा पाहायला या. आता सध्या इथं हायस्कूल आहेत एक आणि एक छोटी शाळा भरते आतमध्ये, तर त्या शाळेमध्ये शिक्षकांची परवानगी घेऊनच शूटिंग वगैरे करतोय. वाडा पाहायला पूर्ण मिळाला नाही, पण जो काही मिळाला तो खूप अप्रतिम होता. छान बघण्यासारखा आहे. इथं भित्तिचित्रसुद्धा खूप आहे. अचानक हा वाडा पाहता आला, काही ठरलं नव्हतं इथं येण्याचं आणि शिक्षकांनी त्या मुख्याध्यापकांनी परवानगी दिली, पण घाईघाईमध्ये जेवढं शूट जमलं तेवढं केलं. सविस्तर वाडा हा घेता आला नाही, त्याच्यामुळे जसं शूट जमेल आता त्या पद्धतीने हा वाडा घेतलेला आहे. तुम्ही नक्की आलात तर शिक्षकांशी भेटा आणि हा वाडा बघू शकता.
1848 साली अप्पासाहेब यांचे निधन झाले. ते निपुत्रिक होते, परंतु व्यंकटराव यांना दत्तक घेऊन सुद्धा कंपनी सरकारने खालसा संहितेचा आधार घेऊन अप्पासाहेबांचे दत्तक विधान नामंजूर केले. लॉर्ड डलहौसीने 1 मे 1849 रोजी सातारा राज्य खालसा केले आणि त्याचबरोबर मराठा साम्राज्याचा शोकांत झाला.
प्रचंड लाकूड काम असलेला हा वाडा आपल्याला त्यावेळच्या छत्रपतींची यादगारी आपल्याला जागवतो. हा एवढा मोठा वाडा हा जवळपास 5 एकरामध्ये विखुरलेला आहे आणि या वाड्याच्या शेजारी जलमंदिर पण आहे, तेही तुम्ही बघून घेऊ शकता. आणि ह्या वाड्यात येण्यासाठी शाळेची परवानगी घ्यावी लागेल. आतमध्ये बऱ्याच चित्रपटांचं शूटिंगसुद्धा झालेलं आहे आणि आत्ता वाडा तर सध्या बंदच आहे आणि फक्त एक छोटीशी शाळा बाजूला चालते, थोडासाच भाग आहे वाड्याचा चौक, त्या चौकातच फक्त ती शाळा भरते. आणि दुसरं जे माध्यमिक म्हणजे हायस्कूल जे आहे ते वाड्याच्या उजव्या बाजूला आहे, जिथं आत्ता जाऊन आलो आपण. आणि तिथूनच त्या मुख्याध्यापकांनी आपल्याला हा वाडा आतमध्ये जाऊन दाखवला. वाडा सध्या बंद आहे, थोडंसं वर्ग त्यांचे काही भरतात, ते मौखिक वेळीच फक्त भरतात, बाकीच्या वेळी वाडा हा बंदच असतो. वाडा पाहायला भेटेल अशी खात्री नव्हती, त्यामुळे फक्त फोटो काढून जराशी चौकशी करावी अशा हिशोबाने आलो होतो आणि आल्यानंतर वाडा पाहायला मिळाला. आतमध्ये जाऊन वाडा सध्या बंदच आहे आणि या वाड्याच्या आता पटांगणात आहे पुढं, तर वाड्याचा समोरचा भाग असून ह्या इथून आपल्याला अजिंक्यतारा किल्ला समोर दिसतो, हा या बाजूला, आणि खाली हा राजवाडा. आशिया खंडात ज्याच्या लाकूड कामाचा स्ट्रक्चरचा ज्याचा नंबर लागतो तो हा वाडा.
जेव्हा हा वाडा पाहायला आलो होतो याआधी, तेव्हा भुईंच्या जाधवरावांचा वाडा केला होता आणि तिथल्या जाधवरावांनी आम्हाला इथल्या उदयनराजेंच्या PAचा नंबर दिला होता. 2019 सालातली घटना आहे ही. आणि त्यावेळी झालं असं होतं की हा वाडा पाहायला येण्यासाठी आम्ही त्यांना कॉल करणार होतो, पण आम्हाला जाधवरावांनी सांगून ठेवलं होतं की त्यांना कॉल तुम्ही कराल तर तुमचं काम होईल की नाही त्याची शक्यता नाही आहे, कारण त्या निवडणुकांचं वारं वाहत होतं, निवडणुका चालू होत्या, त्यामुळे आम्हाला वाडा पाहता आला नसता, म्हणून आम्ही तेव्हा त्यांच्याकडे काही चौकशी केली नाही. पण आज आमचं नशीब चांगलं माझं म्हणावं लागेल की इथं आल्यानंतर मुख्याध्यापकांना भेटलो, फक्त त्यांना विचारलं की वाडा पाहता येईल का, तर त्यांनी आनंदाने आम्हाला हा वाडा दाखवला, म्हणून हा वाडा मला आतमधून इथून दाखवता आला आज.
छत्रपती पेशवे यांच्या कटुतेचा फायदा इंग्रजांनी उचलला. दोघेही जनतेसाठी नाकर्ते असल्याचे भासवून मराठा राज्यावर शेवटचा घाव घातला. प्रतापसिंह महाराजांच्या त्यागाने इंग्रजांच्या राज्याला आव्हान दिले. त्यानंतर साताऱ्यात 1858ला उठाव झाला, परंतु इंग्रजांनी तो मोडून काढला. तरीही सातारा पुढे स्वातंत्र्याच्या लढ्यात अग्रेसर राहिला. प्रतापसिंह महाराजांनी बांधलेल्या राजवाड्याने सातारा जिल्ह्याचे स्वातंत्र्य समर पाहिले. ज्या वाड्यातून राजाने प्रजेच्या हिताचा विचार केला, ब्रिटिशांचा खोटेपणा नाकबूल केला आणि स्वतः कैद पत्करली, त्या वाड्यात आज प्रतापसिंह हायस्कूल दिमाखानं उभं आहे. या सातारा राज्याचे सध्याचे वारस छत्रपती उदयनराजे असून राजकारणात ते सक्रिय आहेत.